सगळीकडे किती प्रसन्न वातावरण झालं आहे ना, कारण नवरात्रीचे दिवस सुरू झाले आहेत. पण एक सांगू का, मला प्रत्येक स्त्रीला हे सांगायचं आहे की तू नकोच बनू सासू, नणंद, वहिनी, थोरली जाऊ, धाकटी जाऊ, तू फक्त एक चांगली स्त्री हो आणि समजून घे दुसऱ्या स्त्रीची व्यथा. नवरात्रीच्या नऊ दिवसांनी आई प्रसन्न होत नसते बरं का. तीनशे पासष्ट दिवस तुम्ही घरातल्या लक्ष्मीला कसं वागवता यावरून आई प्रसन्न होत असते. नवरात्रीमध्ये फक्त देवीला उपास तापास करून हात जोडून काही होत नसतं. मनही तितकं स्वच्छ निर्मळ असायला हवं, नाहीतर असं होईल मनी नाही भाव आणि देवा मला पाव. घरातल्या आजूबाजूच्या स्त्रीला जर त्रास होत असेल त्यावरती आवाज उठवणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सर्वात मोठा गुन्हेगार असतो. चला तर मग माझी झालेली आहे पूजा. पूजा केल्यावर घरात वातावरण अगदी प्रसन्न असतं. इकडे आता मी बटाटा, मिरची वगैरे साबुदाण्याची तयारी केलेली आहे, कारण की उपवास साबुदाण्याची खिचडी माझ्या नवऱ्याला खूप जास्त आवडते. त्याचा उपवास असो किंवा नसो, त्याला शाबूची खिचडी खायची असते म्हणजे खायची असते. आणि मलाही त्याचे लाड पुरवायला तर आवडतात आणि वेगवेगळं बनवायलाही खूप आवडतं. मग बघा आज मी मस्तपैकी साबुदाणा केलेला आहे माझ्या गोड नवऱ्यासाठी त्याच्या डिमांडवरून. आता तो मी त्याला देते आणि बघा त्याला खूप जास्त आवडलेला आहे आहे असं तो मला म्हणाला. बघते तर काय, खाली खूप जास्त आवाज येत होता म्हणून मी खाली बघते तर लोकं मस्त डान्स करत होते. म्हटलं काय काय नाही हे आपल्याला काही माहिती नव्हतं. मी उरलेला शाबू खाऊन घेतला. नवऱ्याने चावी हातात घेतली, कळालं तो निघतोय आता. शाबू खाऊन तो म्हणाला चल बाय बाळा, येतो मी लवकरच. साईडवर गेला तो. आणि नंतर म्हटलं चला आता आपलं उरलेलं काम करूया. बॉटल्स घेतल्या भरायला, कारण की बॉटल्स भरून ठेवला की अगदी सोपं पडतं. बॉटल पडली जाऊ द्या. चला बॉटल घेऊन मी पूर्ण भरून प्रत्येक कोपऱ्यामध्ये अशी बॉटल ठेवून देते, कारण की जेव्हा माझा नवरा घरी येईल त्याला सोपं पडेल पाणी प्यायला आणि मलाही. कपडे सुकत होते, आता खिडकीतून बघायची काही सोयच नव्हती, कारण की कपडे खूप होते. भांडे घेतले पटापट घासून आणि भांडे घासून मला खरंच खूप सकाळपासून उठल्यापासून थकवा आला होता. मी वाट बघत होते सगळं काम कधी होईल आणि मला झोपही येत होती. हँडवॉश वगैरे पटकन केला आणि बेडरूममध्ये जाऊन पडदे वगैरे लावले आणि आणि मी विश्रांती घेणार तोवरच मला फोन आला ह्यांचा. मला म्हणाले मी येतोय बरं दुपारी. मग काय म्हटलं आता तुम्हाला काय बनवू जेवायला, तर मला म्हणाले जास्त काही नको, दाल खिचडी बनव. मग मी म्हणाले ठीक आहे या म्हटलं. मग काय फोन कट केला. म्हटलं चला आता त्या झोपेची काही सोय नाही. मस्त त्यांना दाल खिचडी बनवली आणि मीही फ्रेश झाले परत. आणि फ्रेश होऊन मस्तपैकी पूजा वगैरे केली. पूजा वगैरे केल्यानंतर घर अगदी प्रसन्न वाटतं नाही का.
तर मग हे घरी आले. मग मी म्हणाले जेवण वगैरे करा. मग त्यांनी जेवण वगैरे केलं आणि थोड्या वेळाने त्यांनीही विश्रांती केली. विश्रांती केल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झाले आणि मग मला म्हणाले थोडीशी कॉफी बनव. तर मी म्हटलं ठीक आहे बनवते. आणि मग आम्हा दोघांनाही साखर टाकलेलीच कॉफी आवडते. काहींना काही लोकांना आवडत नाही, पण आमच्या दोघांना तशीच आवडते. म्हणून मी मस्त अशी कॉफी केली आणि त्यांना ती कॉफी खूप जास्त आवडली. त्यांनी ती एन्जॉय केली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा. Thank you. चला बाय, सी यू.